महाराष्ट्राची राजधानी असणाऱ्या मुंबई शहरात सतत वाहतुकीची कोंडी असते आणि त्यामुळे नागरिक वैतागून जातात. यावरच महायुती सरकारने मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी रिंग रोडची योजना आणली आहे. या रिंग रोडवर 58,000 कोटी रुपये खर्च करून 90 किलोमीटर पेक्षा जास्त लांबीचे रस्ते निर्माण केले जाणार आहे. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवाशाला वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एमआरडीएने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक व्यवस्था कमी करणे, प्रवाशांचा वेळा कमी करणे या रिंग रोडचे उद्दिष्ट आहे. एमएमआरडीएने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केले आहे. या योजनेतून 90 किमीपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल व बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतच्या मुंबईकरांचा प्रवास हा सुलभ होणार आहे. मुंबईकरांच्या हितासाठी महायुती सरकारने घेतलेला हा निर्णय अत्यंत महत्वाचा ठरून वाहतूक कोंडीवर तोडगा निघत मुंबईकरांचा प्रवास हा सुसाट व सुसज्ज होणार आहे. ADHYAYAN SAMACHAR live, amravati.